नाशिक पूर्वमध्ये भाजपचे राहुल ढिकले यांचा मोठा विजय, कार्यकर्त्यांनी साजरा केला जल्लोष. विधानसभेच्या निवडणुकीत नाशिक पूर्व मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार राहुल ढिकले यांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला आहे. त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार गणेश गीते यांचा पराभव केलाय. या विजयासह भाजप महायुतीचा दुसऱ्यांदा विजय साजरा करण्यात आलाय. राहुल ढिकले यांच्या विजयाचा आनंद कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहाने व्यक्त केलाय. नाशिकच्या पंचवटी भागातील भाजप कार्यालयाबाहेर फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण आणि घोषणांनी परिसर दणाणून गेला आहे. कार्यकर्त्यांनी जल्लोष करत ढोल ताशांच्या गजरात विजय उत्सव साजरा केलाय. राहुल ढिकले यांचा हा सलग दुसरा विजय आहे. यावेळी त्यांच्या कुटुंबियांनी औक्षण करून त्यांचं अभिनंदन केलंय. ढिकले यांनी समर्थक व कार्यकर्त्यांशी संवाद साधत त्यांच्या विश्वासाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. या निवडणुकीत भाजप महायुतीने जनतेच्या विश्वासावर विजय मिळवल्याचं दिसून आलंय. नाशिक पूर्व मतदारसंघात झालेल्या निकालो या निकालामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये नवा आत्मविश्वास निर्माण झाला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.